उल्हासनगर महापालिकेत कार्यरत असलेले काही कर्मचारी आपल्या ड्युटीवर जात नसून त्यांच्या जागी डमी कर्मचारी कामावर येत असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी नुकतीच महापालिका प्रशासनानं 3 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. उल्हासनगर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगेकर आणि उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी नुकतीच सफाई कर्मचाऱ्यांच्या हजेरी शेडची पाहणी केली. त्यावेळी काही कर्मचारी कामावर हजर नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. यानंतर महापालिका प्रशासनानं स्वच्छता निरीक्षक आणि मुकादम या पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. महापालिकेतील काही कर्मचारी फक्त हजेरी लावण्यापुरते उपस्थित राहून नंतर वैयक्तिक कामासाठी बाहेर पडतात, तर त्यांच्या जागी डमी कर्मचारी काम करण्यासाठी उपस्थित राहतात. असे कर्मचारी महापालिकेतून पगार घेत असून खाजगीतही कमाई करत आहेत. अशा कर्मचाऱ्यांवर उल्हासनगर महापालिका कडक कारवाई करणार असल्याचा इशारा उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी दिलाय.
उल्हासनगर शहरामध्ये आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे वारंवार शहरामध्ये भेटी देऊन स्वच्छतेची पाहणी करत असतो. मी उपायुक्त या नात्याने अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर साहेब आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक, सार्वजनिक आरोग्य अधिकारी हे सर्व अधूनमधून शहरामध्ये स्वच्छतेची पाहणी करायला जातच असतात. त्याच अनुषंगानं काही भागामध्ये काल अचानक आम्ही पाहणी करण्यासाठी गेलो असता काही नागरिकाच्या पण तक्रारी होत्या की अनुपस्थित राहतात आणि काही त्याच्या बदली दुसऱ्या कर्मचाऱ्याला सुद्धा लोक पाठवतात, ते सफाई कामगार तो इतर व्यक्तीला पाठवतो. अशा काही तक्रारी प्राप्त झाल्यामुळे अचानकपणे आम्ही काही ठिकाणी भेट दिलेली आहे. तर काही स्वच्छता निरीक्षक व मुकादमसुद्धा तिथे अनुपस्थित होते, त्यांना आम्ही कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. आणि जे तक्रारी अशा होत्या की काही इतर व्यक्ती त्यांच्या जागी काम करतात, त्या अनुषंगानं जागेवर तरी इतर कोणा आम्हाला निदर्शन आलेलं नाही, परंतु त्या संबंधात आम्ही खुलासा विचारलेला आहे स्वच्छता निरीक्षकाला, त्यांचा आम्ही अहवाल घेऊ आणि वारंवार अशा पद्धतीचं आम्ही अचानकपणे भेटी देऊन असे काही निदर्शन आल्यास नक्की त्या पुराव्यानिशी आम्ही त्याच्यावर प्रशासकीय कारवाई आम्ही यापुढे करणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.